न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये आषाढी एकादशी पायी दिंडी सोहळा उत्साहात साजरा. पायी दिंडीतील वारकऱ्यांना स्नेहभोजन तसेच परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर संपन्न. The Chaitanya education society संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये महाराष्ट्राची अखंड परंपरा असणारी पायी दिंडीचं आगमन झालंय. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा असणारी, वारकऱ्यांचा श्वास असणारी, ध्यास असणारी विठू माऊलीच्या आषाढी एकादशीसाठी निघालेली वारकऱ्यांची पायी दिंडी आज न्यू इंग्लिश स्कूल मिरजेच्या भव्य प्रांगणात विसावली. दिंडीतील आलेल्या सर्व वारकरी भक्तांमार्फत भजन कीर्तन, चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमार्फत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमास वारकऱ्यांच्या सेवेसाठी परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर आयोजित केले होते. या दिंडीच्या स्वागतासाठी शाळेतील संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तयारी केली होती. दिंडीचे आगमन होताच वारकरी संप्रदायाची ओळख असणाऱ्या वीणेचे पूजन माननीय श्री दिग्विजय मोहन चव्हाण, प्रशासकीय अधिकारी यांनी दिंडीचे स्वागत केले. त्यानंतर छोट्याशा कीर्तनानंतर आलेल्या वारकऱ्यांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. दिंडीतील कीर्तनामुळे आणि प्रवचनामुळे शाळेतील वातावरण अगदी वारकरीमय झाले होते. सदर कार्यक्रमासाठी the Chaitanya education सोसायटीचे अध्यक्ष चंद्रशेखर चव्हाण, उपाध्यक्ष नंदकुमार चव्हाण, श्रीमती राजश्री चव्हाण, सदस्य प्रकाश जाधव, प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, गजानन चव्हाण, आदित्य चव्हाण आदी पदाधिकारी आणि शाळेचे मुख्याध्यापक श्री अरुण माने, उपमुख्याध्यापक श्री उत्तम पाटील, पर्यवेक्षिका सौ माधुरी जाधव आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, डॉक्टर परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व सदस्य, डॉक्टर भावल, डॉक्टर चिडगुपकर, डॉक्टर विकास पाटील, बाबासाहेब आळतेकर, आतिश अग्रवाल, प्रभात हेटकाळे, विशाल निप्पाणी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
जिल्ह्यातील दोन दिंडे आलेले आहेत. साधारणपणे जवळजवळ 300 ते 350 वारकरी आहेत आणि दरवर्षीच येतात, पण यावर्षी थोडा वेगळापणाने आपण हा कार्यक्रम साजरा करायचा असं शाळेनं ठरवलं, संस्थेनं ठरवलं आणि दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरज, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि आपले न्यू इंग्लिश स्कूलचे माजी विद्यार्थी यांच्या सगळ्यांच्या ह्यांच्यावरून चर्चेवरून असा आपण कार्यक्रम घ्यायचा ठरवलो आणि 350 लोकांचा आपण महाप्रसाद केला आहे. त्यांच्यासाठी मेडिकल चेकअपची पण व्यवस्था केलेली आहे आणि त्याचबरोबर या आपल्या संस्थेमध्ये पहिल्यांदाच, इतिहासात पहिल्यांदाच कीर्तन आणि भजन सोहळा देखील पार पडणार आहे. तरी मी सर्वांना नम्र आवाहन करतो की या सोहळ्याचा सर्वांनी आनंद घ्यावा.
Bureau report, SBN Marathi, Miraj.